नमस्कार शेठ.
नमस्कार.
शेठ, किती जोडे आपल्याकडे आज?
सहा जोड्या आहे.
सहा जोडे आहेत का?
सहा जोड्या आहे.
काय भावाचे?
सगळ्या पासष्टच्या भावाचे.
पासष्ट.
गरीब आहे.
एकच नंबर आहे शेठ जोड.
पंच्याण्णव हजार रुपयाला मागणी झालेली आहे.
पंच्याण्णव हजाराला का?
एक पाच शेवट घ्यायचे बैलांचे.
एक पाच.
काय असेल तेवढे पैसे घेऊ, गॅरंटी दोन दिवसांना आखून पैसे घेऊ बैलांचे. हो, इतके गरीब आहे बाई पोरं.
दादा, आता या. पाय, ज्याच्या नशिबात राहिलं त्याला भेटणार आहे.
इकडे इकडे दाख. किती आहे? सहा आहे का?
हा.
हा, आणि या हा करतात आहे का?
सात करतात बैल. वापस नाही, पाच हजार कमी. पोळ्या निमित्त पाच हजार कमी असं समजून घ्या, गिऱ्हाईकाला वापस नाही. हा हा
लाडक्या दाजीला डिस्काउंट.
हे पोळ्याची ऑफर आहे आपल्याकडं. नमस्कार.
दहा आहे दोन मिनिटं.
हा, त्याचं बी राहील ना, त्याचा बी राहील ना.
माझं नाही टाकत, तुमचं टाकत, मी सांगतोय फक्त.
हा, बोला शेठ.
नाव सांगा आपल्याला.
त्यांचं नाव सांगा.
हे निजामपूर आलेले.
हो, त्यांनी एक लाख एकवीस हजारला बैल मागितले, शेट एक लाख
बरोबर.
त्यांना
एकावन्न हजार म्हणते.
सांगतायत.
हो,
हा नाक डबल टोचून देऊ तुला.
समोर या, पुढे या, इकडे या. या चला बोला.
अरे बघा, हे बघा, तुमची इच्छा मला एक एकवीस ला पाहिजे, माझी इच्छा मला एक एकावन्न यायला पाहिजे. मनापासून कोणाची इच्छा पूर्ण झालेली नाहीये.
सॉरी,
कुठले आहे तुम्ही?
हा, निजामपूरचे ते.
निजामपूर. निजामपूरचे आहे का?
हा,
तुम्ही किती सांगितले शेठ?
होईल यार आता.
मी फायनल दोन अकरा सांगितले होते.
बर,
म्हटलं आम्हाला एक एकावन्न ला बैल द्यायचे. त्यांनी ऐंशी पासून सुरुवात केली, मागू द्या, ऐंशी केले, एक लाख केले, एक अकरा केल्यानंतर एक लाख एकवीस हजार हे बंधू बोलले.
ते किती म्हणून राहिले? एक एक लाख एकवीस हजारला ते मागते, तुम्ही एक एकावन्न सांगितले.
हो हो, बरोबर, एक एकावन्न बोललो.
दहा हात. कोण आहे घेणारा बैल?
हा, ये भाऊ आहे. तुमचं नाव सांगा. इकडे उभं राहा दादा, असं असं उभं राहा.
थोडा माग होऊन जा.
नाव सांगा तुमचं.
नाव सांगा आपलं.
लावा हात.
नाव सांगा.
तीन हात नाही झाला, चार हात लावा. दहा आहे दोन मिनिटं.
हा, त्याचं बी राहील ना, त्याचा बी राहील ना.
माझं नाही टाकत, तुमचं टाकत, मी सांगतोय फक्त.
हा, बोला शेठ.
नाव सांगा आपल्याला.
त्यांचं नाव सांगा. हो, त्यांनी एक लाख एकवीस हजारला बैल मागितले,
हे निजामपूर आलेले,
बरोबर.
शेट एक लाख एकावन्न हजार म्हणते.
त्यांना
सांगतायत.
हो, आपल्याला व्यवहार जोडायचा आहे, बोनीचा टाइम आहे शेठ.
आज बोली करून देतो आपण. आज बोली करून देतो का बैल मार्के पैसे राहिले तरी परत घेऊ, त्यांच्या शब्दाला तडा जाऊ देणार नाही.
स्वतः गॅरंटी. बरोबर.
बैल मार्के पैसे बर
बर, तुमची बी खोटे एक एक्कावन्न, त्यांची बी एक एकवीस खोटे आहे. हे फक्त तुम्हाला आता व्यवहार जोडायचा आहे म्हणून एक लाख एकतीस हजारला व्यवहार जोडून
बरोबर द्यायचे म्हणा.
द्या द्या हो शेठ.
ठोका ठोका ठोका, आता नका बोला, ठोका.
नाही देत नाही, देत नाही, घाबरू नका, घाबरू नका दादा, मी देत नाही.
पुढे या, पुढे या, पुढे या ना, काय घाबरते ना, घाबरते म्हणून थोडी खाणार आहे.
मी काय म्हणतो, तुम्ही तुम्हाला एक लाख. हॅलो, बरं, मी काय म्हणतो तुम्हाला,
परत द्या. शिजाडल कोण आणि काउन्सिल कोण, लोक ऐकू राहिले म्हणून असं नोट नका परत द्या, नोट
मग म्हणून म्हणतोय तुम्हाला द्यायचे का मनापासून?
बराबर शेठ.
मनापासून घ्यायचे का तुम्हाला?
परत देऊ नका, नोट नका परत द्या.
हा
मना पण घ्या करता तिथं येईल तर.
हा, एक लाख एकतीस हजारला ठोका द्या, जाऊ द्या, मन मोकळ्याने फक्त त्यांना बी करतोय.
हो, आले ना. हा बरं, तुमचे एक एकतीस कोटे, माझे एक एकावन्न कोटे. हे तुम्हाला
तसं बोलूच नका. ते एक लाख एकवीस हजार म्हणून राहिले होते, मी बोललो परस्पर फक्त एक लाख एकतीस हजारला यावर जोडा, काहीच बोलू नका.
बर बर एक एकतीस ला तुम्ही मागितले, मी एक एकावन्न बोललो, एक पंचेचाळीस ला घ्यायचे.
तसा बोलू नका शेठ, फक्त त्या बोनीच्या टायमाला फक्त एक लाख एकतीस हजारला बैल ठोका तुम्ही.
बर बर, बोला बरं. एक एकतीसच्या वर चालत नाही.
हा, एक एक इच्छावर एक एक तीस का आम्ही बोलू.
हा, ही तुमची नोट, हे तुमची नोट.
हो, तुमची काही खायची नाही, फक्त व्यवहार जोडायचा आहे म्हणून.
धन्यवाद.
शिजाईल कोण आणि
अरे नाही नाही.
अरे काही विषय नाही, काही विषय नाही.
काऊन जाईल कोण? नोट नका परत द्या.
हो, ही तुमची नोट घ्या. एक एक.
नोट नका परत द्या.
अरे काही विषय नाहीये, काही विषय मी काय म्हणतो तुम्हाला, काही विषय नाही, काही विषय नाही.
नोट परत देऊ नका, व्यवहार जोडा फक्त.
ते एक एकवीस म्हणताय, एक एकतीस मुलाने केले होते, पण आपल्याला एक एकतीस लाही परवडत नाही.
हा हा बरोबर बरोबर
धन्यवाद त्यांच्या मागितल्याबद्दल. काही विषय नाही दादा, काही विषय नाहीये, जबरदस्ती नाहीये.
लावा नोट द्या हो. नोट द्या, नोट. नोट नका घाला.
हा या, फिरून या, फिरून या, काही जबरदस्ती नाहीये. तुमच्या मागं काय आम्ही येणार नाही. मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो, आपल्याला परवडत नाही.
एक लाख एकवीस हजारला मागते शेट, एक एक्कावन्न म्हणते.
बरोबर.
म्हटलं व्यवहार जोडून टाका भाऊ, एक लाख एकतीस हजार.
आंडे बैल, आंडे इकडे रे,
ठीक आहे, जाऊ द्या. जो कमी मागतो तोच घेतो, काही अडचण
बराबर आहे.
आण इकडे बैल
नाही. लय सुताला इधर.
दे रे, वाटे पुढं. हे पोळ्या निमित्त आपण आणलेली आहे. आपण पोळ्यांनिमित्त चांगले शेतकरी अं, शेतकऱ्यासाठी चांगले बैल आणलेले आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
सगळे चॅनलचे बैल आहे. ही जोडी आता अशी आहे विकी दादा, हे मारक्या बशाचा मालक दोन महिना जरी बैलांनी मारला तरी परत घेऊ.
हो बरोबर. फुल गॅरंटी एकदम.
आज मार्केटामध्ये एक नंबर क्वालिटीचे बैल आहे सगळे.
बरोबर मित्रांनो, एक नंबर म्हणजे दोन लाख एकावन्न हजार रुपये किंमत सांगितली.
हा
त्यांची किंमत मोठ्या मापाची बैल जोडी.
बर, बोला बरं, हात सोडा.
साडेवाना बोलेंगे.
हा,
साठ हजार. शेठ तुम्ही पण ठेवायला बोला.
बैल देऊन साठ हजार म्हणतो का नुसते साठ हजार?
पहिलं राहता मग काय राहता आमच्या.
बर, चांगले मागितले त्यांनी, गरीब माणसं आहे.
बराबर आहे.
साठ हजारला मागताय, मागू द्या.
बरोबर,
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो. बरोबर
बराबर आहे.
दादा, साठला आणि एकवीसला बैल नाहीये. जर घ्यायचे असेल तर हिशोबाना मागा.
तुम्ही हिशोबाने सांगा ना.
तुम्ही हिशोबाना मागा. बैल देऊन साठ हजार रुपये म्हणतोय समोरचा माणूस. तीन बैल आहे, तीन बैल मेलाण्याचे, मेलाण्याचे तीन बैल देऊन साठ हजार, एकसठ हजार केले त्यांनी.
मिळाला.
मी पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले होते त्यांना.
बरोबर बरोबर
हा बोला.
तुमच्या कसे बोला काय बोला नाही.
हा नाक डबल टोचून देऊ तुला, ती काढून दुसरी टोचून देऊ.
चालेल तर
हा
चालेल, बैल तर पूर्वी होऊन जाईल.
अरे एक एक्केचाळीस ला मागताय दादा, कुठे एक लाख रुपये सांगतोय तू? हे घे तुझी नोट, धन्यवाद मागितल्याबद्दल. हा बरं, यांचा गरीब माणसं आहे तरी त्यांनी एक लाखाला मागितले, काय अडचण नाही, मागू द्या.
बरोबर बरोबर बरोबर.
हा ऐंशी बोलले, ऐंशी नंतर एक लाख बोलले, एक लाख एकवीस हजारला पण देणार नाही आपण. एक लाख एक्केचाळीस हजारची मागणी झाली, एक लाख एकावन्न हजार रुपये फायनल घ्यायचे आम्हाला.
देणार नाही.
बराबर आहे.
बैल खात्रीचे, बैल मारक्या भाषेचा मालक मी आहे.
बराबर.
स्वतः
हा
शेठ शेवट काय फायनल?
शेवट एक लाख एकावन्न हजार.
एक लाख
हो, एक लाख
एक एक्कावन्न.
एकावन्न पर्यंत.
एकावन्न हजारलाच बैल द्यायचे, याला कमी नाही, एक रुपया सुद्धा कमी नाही.
याचा
जोडी पाहिजे सेट एक नंबर, मोठ्या मापाची जोड एकदम.
हो, जोडी एक नंबर आहे, आज मार्केटामध्ये एक नंबर आहे, बोली करून देतोय आपण.
रुक रे, रुकना रे, थोड़ा देखने देना रे कैमरे में रे. अरे
कोणी आणलं रे याला?
क्या रे?
सांगितलं काही फायदा नाही.
त्यांना बरवले नाही, हे सिंगलवाले आले नाही पोळ्यानिमित्त.
पासष्ट हजार रुपये द्या.
त्यांचे फार गर्दी तिकडे, त्याच्यामुळे व्यापाऱ्याचे बैल आज हे बैल बोलावले नाही.
असं मोकळं मोकळं बोला फटाफट. मग यार होय, काही बी बोलू नका. तुम्हाला बैलाची किंमत तुम्हाला मन धरल्या.
दाताला सहा सहा.
सहा सात आठ
सरळ धर, सरळ धरा. एकसष्ट हजार. दादा काही राग नाही, जो कमी मागतो तोच घेतो. पाहुणीच्या टायमाला नोट हातात घेतलेली आहे, गिरायकाला वापस नाही.
दात भी था ना इसको? दात
आधा किलो पिला लोगे.
हाँ करता ते आपण करता ते का
त्यांचे बैल देऊन त्यांनी पंधरा हजार सांगितले, त्यांनी कधी पाच बी सांगितले का?
दो किलो लाल, आधा किलो
हा
करता ते सहा दात करतात.
पाहिला ना मी, पाहिला ना, पाहिला मी दादा.
तो पण सात जाते.
वस्तू वस्तू असती दादा.
बराबर आहे,
पाहिला ना.
शनिवार जोडी येईल आमच्याकडे गावात नाना मगरकडे, नाना मगर
हा नाना मगरला मीच दिले ना, मीच दिले ना.
हा ना, मग तेच ना.
त्यांचे मावळी बैल घेऊन अठरा हजार रुपये घेतले.
हा ना ना
बराबर आहे, बराबर.
हा मग क्वालिटी क्वालिटी असती ना. त्यांचे मावळी बैल साठ हजाराचे आणि अठरा हजार.
क्वालिटी खिलारी आहे ना हा, पण प्युअर खिलारी आहे ना.
रुक रुक,
पाहिला खिलारी, पण क्वालिटी क्वालिटी असती ना दादा. क्वालिटी जाऊ दे, मागा ना, कमी मागा तुम्ही, काही हरकत नाही. आपण देणार वापस नाही. देवळावाले आपल्या नावावर आले ना वापस नाही. हा
सगळ्या कामाची गॅरंटी का नाही?
हो, सगळ्या कामाची गॅरंटी.
पाहिलं, चांगला आहे. नमस्कार नमस्कार. असं हा हा आहे आहे बैल आहे.
बोला बोला व्यवस्थित.
दोन मिनिटं मंडळी, थोडं मागा सारखा. ही जोडीचा व्यवहार चालू आहे. त्यांचे बैल देऊन पंधरा वीस हजार सांगितलेले त्यांनी. मी त्यांना फायनल सांगितलेले एकसष्ट हजार. व्यवहार करणार म्हणजे करणार, गिरायकाला वापस नाही. बहुनीच्या टायमाला आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. हा बरं, बोला बरं मंडळी. तसं नका बोला हो, हे प्रकार बोला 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 तुम्ही, काय हरकत नाही.
सतरा आणि वीस बोलल्यावर तुम्ही नाही म्हणाल पाहिजे बरं का असं, तुम्ही नाही म्हणाल पाहिजे असं.
मी ना बोलून टेमले गिरायक सोडत नाही. मला नावावर उन्हात ना वापस नाही, फक्त ठेप्यावर बोला.
व्यवहार चालू आहे का? पलट्याचा व्यवहार
नाना मगरना बैल कितला भारी शे.
या बैल काय राव तुम्ही आम्ही पाहायचे
त्याला बशा बारीक त्या सहा हजार, सहा हजार.
या बैल काय पाहायला
अरे दादा या बी सहा सात आठ आहेत ना.
राहू दे ना सहा सात आठ.
बरं दुसरा दाखवू का तुमले?
नाही नाही नाही, या तिकडे आमच्या
हा त्यांचे बैल घेऊन वीस हजार अठरा हजार रुपये सांगताय. आपण एकसष्ट हजार सांगितलेले, आपल्याला तेवढे कोणी देत नाही. आपल्या नावावर आलेले वापस नाही.
तुम्ही ठेपा द्या ना.
ठेप्यावर मागितल्यावर त्यांना वापस
बराबर आहे,
नाही नाही, तुम्ही ठेपा द्या ना मग.
नाही. आपल्याकडे ना स्वस्त आहे एकदम, काय पण भाव सांगायचा तसं नाही.
देतील देतील.
गिरेक खुश झालं पाहिजे.
बरोबर,
या इकडं पुढे या.
व्यवस्थित बोला शेठ तुम्ही पण.
तुमचं नाव काय?
जेडी गुंजाव,
काय तिथं नाव सांगा.
जेडी गुंजाव, जेडी गुंजाव. कोण गावचे आपण?
देवळ्याचे, देवळ्याचे मकरंदवाडी देवळ्याचे.
देवळ्याचे का?
बैल दोघं सारखे धर. बैल कसे धरायचे? दोघं सारखे धरायचे.
बदल्या बदल्यावर यावर चालू का?
हा
पलट्याचा व्यवहार चालू.
हा बदल्यावर चालेल. दादा दोन मिनिटं ऐकिल्या. म्हणा बैल असं ऐंशी हजार मागतस. तुम्हाला बैल कितला रुपयाने एकावतीन तुम्हाला म्हणा किंमत धरल्या आणि मग सौदा करा वाटलेस.
हा फक्त व्यवस्थित बोला. इकडे घे, पुढे घे, पुढे घे बैल. गिऱ्हाईकाला वापस नाही, पाच हजार कमी. पोळ्या निमित्त पाच हजार कमी असं समजून घ्या. गिऱ्हाईकाला वापस नाही. हा हा
पोळा निमित्त
लाडक्या दाजीला डिस्काउंट.
हे पोळ्याची ऑफर आहे आपल्याकडं.
पोळाने डिस्काउंट, पोळाने डिस्काउंट.
नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार
हे अठरा हजार रुपये.
दादा. अठरा पंचवीस काही सांगू नका, मला कोणी साथ देत नाही. फक्त ठेपावर बोला.
पोळाने डिस्काउंट देईल का? अठरा हजार रुपये वरून.
अरे का तुमले असं वाटत असे ना, दोन मिनिटं ऐकी घ्या.
हा,
चाळीस आणि अठरा दोन कमी साठले भेटणार शे काही. या मला तरी भेटणार असतील का दोन कमी साठले?
बराबर.
बोला बरं. हा गिरेकले वापस धाडत नाही, पण तुमले असं वाटत अशी आमना बैल जास्त किंमत नाही. तुम्हाला बैल इकी टाका, जा तुम्हाला बैल इकी टाका. कवडाला लेतस बोला या, जाऊ द्या.
या रोखली लिहिल्या.
मी दीड लाख नाही सांगस, बोला कवडाला लेतस. फक्त एक्क्याऐंशी हजार सांगा, एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी का?
हा फक्त एक्क्याऐंशी हजार रोख.
रोख का?
आपला नावावर होणार ना तर कसं नाही करणार, वापस नाही झाला ना बा.
बरोबर.
आम्हाला विषय नावावर आल्यावर वापस नाही.
व्यवस्थित बोला.
बरं मला थाप मार द्या फटाफट बोला. गरम गरम जेवू. आता या दादा, आता या. पाय ज्याच्या नशिबात राहिलं त्याला भेटणार रे.
इकडे इकडे दाख.
हा ना,
किती सहा आहे का?
वा
साधा दे साधा करतात.
हा, आणि या आकार जाते का?
सात आठ करदाते बैल. हा करदात बैल
हम्म.
जो सांगत
करदात.
घे मोकळा घे.
त्याला पाहू दे, हात पाय पाहू दे.
वड वड.
गर्दी तिकडे गर्दी.
ए, हाका हाकाल.
देणार देणार.
बाय बा बोल चल.
दे नोट दे.
ए थोडा पक.
काय नोट काय केलं आपल्याला? नोट आपला घरच्या मामे नोट नोट
आता या.
दे, नोट दे.
काही बोला नाही, काही नाही. शोभ आकडा एकतीस हजार रुपये दे टाका ना, काही बोला नाही.
नाही शेठ, बर नावावर येले वापस नाही.
त्या नावावर येईल ना, काहीच बोला नाही.
बरं घेणार का?
मी काय म्हणा, मी काय म्हणू, अडतीस बोलू नका आणि पस्तीस बोलू नका.
अडोतीस
त्या बोलणार का काही?
नाही होत तसं.
मी पंचवीस डायरेक्ट एकतीस का बोलू?
अरे काय
तू काय म्हणणार? देवान शेतात मनपासून मनीषा ना एकतीस हजार यावर झालेला आहे.
बरं असं करा, जाऊ द्या बाकी.
काही बोलू नको, काही बोलू नको, काहीच बोलू नको. फक्त राहू दे, असं जे असं राहू दे. या ठोक ठोक.
नाही होत तसं.
अरे काहीच बोलू नको, ठोक.
एकाहत्तर हजार एकाहत्तर हजार.
नाहीये.
इकडे घ्या. कोण घेणार आहे या जोडीला?
फक्त शिंगा बनावं लागतील बैलांचे.
एकच नंबर जोडी मित्रांनो.
ते तिकडे
किती दाताला? दाताला पुरवून झाले का?
पुरी होऊन जायले ना.
पंच्याण्णव ला मागताय, पंच्याण्णव ला.
पंच्याण्णव ला मागते, एक अकरा सांगितले त्यांनी.
पंच्याण्णवला मागताय का?
नाही, बस आहे राव, बैल चांगले.
पंच्याण्णव खोटे माझे एक आकडा खोटे.
बैल चांगले ना.
नाही काय नाही, लगेच द्या.
जाऊ दे जाऊ दे, त्याला पटलं तो घेईल. नाही म्हणतोय त्या बळजबरी नाहीये.
क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो.
सर्व बैल गॅरंटी कुठे घातलाय बिंदास गॅरंटीवर.
कितीला मग तर शर्ट
गरीब फार आहे,
पंच्याण्णव ला माग.
मागितलं का पंच्याण्णवला?
गरीब फार आहे, गरीब. कोणी मायका मा कोणी का सोडे नाही, इतके गरीब आहे.
गरीब आहे.
एकच नंबर आहे शेट जोड.
पंच्याण्णव हजार रुपयाला मागणी झालेली आहे. एक पाच एक पाच शेवट घ्यायचे बैलांचे.
पंच्याण्णव हजाराला का? एक पाच.
काय असेल तेवढे पैसे घेऊ, गॅरंटी दोन दिवसांना आखून पैसे घेऊ बैलांचे.
दोन दिवसांनी आकलून
बराबर आहे.
हो, इतके गरीब आहे. बाई पोरांना जरी मारलं बैला तरी परत घेऊ. कोणत्याही कामाला झोपायचे बैल.
जोडी पण एक नंबर आहे शेट.
लई गरीब आहे बाई पोरं, कोणी का सोडे ना बैलांना.
लय गरीब आहे.
आता मुक्कू घ्यायचं नाव होतं बैलांना जायचं सांगायचं काय सांगायचं.
एकदम गरीब बैल आहे.
घेरा मोकळा घेरा थोडा पुढं.
पुढे पुढे रे, आगर रे बैल रे, आगर बैल पुढे जागा.
हा ना
बोला
सरक सरक.
अरे बैल इकडं
अ खाली शेट मागा पाहा ना इकडं. काय कसं काय बरं जोड्यांच्या?
आले मागून आले जरा.
काय भावात मागता एक नंबर जोड?
एक चाळीसच्या भावाचे जोडे.
हा एक चाळीसचे का? दादाला कशी आहे जोडी?
हाताला सहा सात आठ गोरे.
सहा सात आठ गोरे का?
बैल गॅरंटी नाही, बैल तुम्हाला खाली सोडू नका.
ए गरीब पहिले
भाई लेके जा, एक जोड़ी ली जाएंगे, नाम रहेगा.
बरं एक्क्याण्णव ला ठेवायचे का? हो किती ठेवायचे? इथून हल्ल्यावर होत नाही हा.
बराबर आहे,
चौलंग नोट आहे तेव्हाच होतं माझं काम असं आहे. हा हल्ल्यावर नाही होत.
एकाहत्तर हजार म्हणते ते शेवट.
हा हा लय पैसे वाढल दादा, लय दमाने विचार करते. ते म्हणता नाही का कारभारी दमाने उद्या म्हणे दमाने, अशी गोष्ट आहे तुमची.
बराबर आहे.
जोक केलाच पाहिजे. मागू द्या. इकडचा मागू राहिले साठ हजार रुपयाला आणि जोडी मागू राहिले ते सत्तर पंच्याहत्तर हजार रुपयाला.
हा
काही हरकत नाही, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
बराबर आहे.
पण ही पोळ्याची ऑफर आहे, पंच्याण्णव ला देऊन टाकू त्यांना.
पंच्याण्णवला.
पासष्ट आणि पस्तीस, पाच हजार डिस्काउंट. हे घ्या दादा, मागितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेट घ्या. चला कोण आहे या इकडं.
हाय
द्या नोट द्या.
ऐ सुन्या दाताला किती?
तुम्ही थंड घ्या थोडस.
दाताला सहा सहा जाते.
सहा सात का?
नोट द्या फक्त. तर चोपन्न बरं बावन्न हजार. बरं कवडाले तर दादा कमी मागणार असलेस दादा छत्तीस सदोतीस हजारला जोड मागताय, त्यांना बावन्न हजार सांगितलेले.
जोड का? बावन्न हजार.
मेर गावचे आहे ते, मागू द्या, कमी मागणारच घेतो, पोळ्या निमित्त देणार आपण. बरं बोला बरं दादा.
वस्तू बघा ना, सिक्के गोरे दोन्ही सारखे.
दोन जण दोन धरा ना, इकडे उभा राहा असा.
स्पेशल स्पेशल धरा.
हा तिकडे तू तिकडे नको, तिकडेच उभा राहा तू. बरं बरं
कितीला मागताय सेठ?
हा हे सदोतीस पस्तीस असे मागताय, फायनल आपण सांगितलेले त्यांना बावन्न हजार.
कितीला मागताय? बरोबर,
बावन्न हजार.
बावन्न हजार रुपये सांगितले.
हो हजार दादा आलेले.
बरं सर, आपले मित्र परिवार आहे सर, देऊन टाका तुम्ही.
बरं बोला बरं दादा. असं आहे का?
हां,
बरं देऊन टाकू. बोला बरं दादा. देऊ नका एवढं, तसं नका बोला हो, नेमन मागा ना.
म्हणून मागले वस्तू देखील मागेल.
अरे या सदोतीस ना चाळीस ना मला तरी भेटणार असतील का? मला तरी भेटणार असतील का?
कोणले काय भेट जात, कोणले काय भेट जातो, बाजार येतो
वासर एक जात एक शिक्केचे आहे ना.
बाजार आहे, कोणले काय कोणले काय भेट जात.
एक क्वालिटी दादा, गोम बट्टा भवरा काही नाही.
बरं पन्नास हजार या आता या
या इकडे.
पन्नास हजार.
असा उभे राहा आणि त्याचा व्हिडिओ बनणार द्या, म्हणजे आपला यावर होईल.
गोम बट्टा भवरा कुठेच काही नाही ना.
बरोबर.
बस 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 बस.
एकच नंबर आहे क्वालिटी शेट.
बरं पन्नास
काय क्वालिटी कापड घेणार तुम्ही.
पंचेचाळीस नाही येतच. बोला व्यवस्थित.
नमस्कार शेठ.
नमस्कार.
शेठ किती जोडे आपल्याकडे आज?
सहा जोड्या आहे,
सहा जोड्या आहेत का?
सहा जोड्या आहे,
काय भावाचे?
सगळ्या पासष्टच्या भावाचे आहे.
पासष्ट.
हां,
ही जोड दाताला कशी शेठ?
चार सहा, हे बी चार चार, हे बी चार चार.
चार सहा आहे का? सगळं पासष्टच्या भावात का? चार चार आहे का? गाड्या करायला क्लिअर शेठ?
हे कोणत्याही कामाला तू पाहिजे.
कोणत्या पण कामाला पाहिजे का? ही पण पासष्टच्या भावाचे का?
हा, सगळे पासष्ट नवी कोच्या चौऱ्याहत्तर सांगायचे.
चौऱ्याहत्तर सांगायचे, पासष्टच्या भावाचे द्यायचे का? काय गिऱ्हाईक वगैरे आहे का नाही शेठ आज?
मग सात मंदी आहे.
मंदी आहे का? एका नंबर क्वालिटी शेट पण आज.
एक नंबर
कुठला माल असतो शेठ हा आपला?
पैठण
पैठण. कुठं आले?
मुंगे पाहिजे, औरंगाबाद का
औरंगाबाद. क्वालिटी पण एक नंबर शेट आज आपल्या दावणीला.
पुरा माल पासष्टच्या भावाने आहे, पुरा पाचशे जोड आहे.
पुरा पुरा का? एका शेत
सांगायचे चौऱ्याहत्तर, घ्यायचे पासष्ट.
घ्यायचे पंच्याहत्तर.
हा, आणि घ्यायचे पासष्ट, पासष्ट.
पंच्याहत्तर सांगायचे, बासष्ट. पासष्ट.
हम्म
पासष्टच्या भावाचे आहे का?
हा जोड आहे.
क्वालिटी पण आहे शेट एक नंबर.
एक दोन तीन चार पाच, पाच जोड आहे.
पाच जोड्या आहेत का? वासरा नाही आणत का शेट आपण?
होलसेल कापड, होलसेल कापड दुकान आहे.
वास वासरा नाही आणत का आपण?
वासरा नाही, वासरांचा टाइम दिवाळीनंतर वासर.
नाही का? दिवाळीनंतर का? फक्त बैल दिसतील तुम्हाला. शेट आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
गुलाचेट व्यापारी, नव्याण्णव सातशे पंच्याऐंशी एक तीन नऊ.
ठीक आहे, ठीक आहे. आपल्या घरी पण आहे का दावणीला भेटतील का?
घरी पण नागद रोडाला प्रसिद्ध व्यापारी चाळीसगावचे भुराशेठ असं नाव टाक, सगळं बोलून चालून तुझ्या हिशोबाने.
होईल ना सगळे व्यवहार जास्त कमी? यांच्या पासष्टमध्ये काय कमी होईल का शेठ?
हा, मी काय म्हणतो, चौऱ्याहत्तर सांगायचे, पासष्टच्या भावाने जोड्या सुटतील.
पासष्टमध्ये कमी होईल का? हां,
जोड्या सगळं नाही, होलसेल कापड दुकान, सांगायचं काही आणि बोलायचं काही.
पासष्टच्या खाली नाहीच का?
पाचही जोड्या त्या भावाचे आहे.
बराबर शेठ. क्वालिटी पण आहे शेठ, एक नंबर क्वालिटी आहे.
क्वालिटी एक नंबर.
ही माळवी आहे का?
हा, ही मागते बात
बहात्तर. ही दाताला कशी शेठ?
करतात.
करतात आहे का? क्वालिटी पण एक नंबर आहे शेठ.
क्वालिटी एक नंबर.